नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. रोज रोज काय भाजी करायची हा प्रश्न असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी. एक मोठा कच्चा कांदा घ्यायचा आहे कापून, टोमॅटो घ्यायचा आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालेल. लसूण घ्यायचं आहे आणि अद्रक घ्यायचं आहे. आता हे सर्व आहे ते आपण वाटून घेणार आहोत. अगदी झटपट रेसिपी आहे. घरात जर भाजी नसेल आणि पटकन काहीतरी चमचमीत खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे सर्व जे आपण जिन्नस घेतलेले आहेत ते मिक्सरमधून आपण वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे ओलं खोबरं, कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. अगदी झटपट होते, तुम्ही बघू शकता. हे बघा, फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता लगेचच रेसिपी करूया. कढईमध्ये तेल टाकायचं आहे, तेल थोडंसं जास्त हवं. त्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. जिरं आणि हिंग छान फुललं की त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे, कारण यामध्ये आपण सर्व जिन्नस कच्चे घेतलेले आहेत, त्यामुळे वाटण 2-3 मिनटं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, संपूर्ण वाटण आपण 2-3 मिनटं छान तेलावर परतून घ्यायचं आहे. आता या वाटणामध्ये पाण्याचा अंश आहे आणि वाटण कच्चं आहे, त्यामुळं आपण 10 मिनटं झाकण ठेवून वाटण छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण झाकण ठेवूया आणि 10 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. 10 मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता छान असं वाटण शिजलेलं आहे. म्हणजे जो कच्चापणा असतो टोमॅटो आणि कांद्याचा तो निघून जातो. त्यामध्ये थोडीशी हळद घालूया, लाल तिखट घालायचं आहे आणि रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालूया, थोडीशी धने पावडर घालूया, गरम मसाला हवाच आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अंदाजाने घालूया, नंतर लागलं तर आपण वाढवू शकतो. आता सर्व मसाले आणि वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. हे बघा, छान असं वाटण आणि मसाले परतून घेऊया. 1-2 मिनिट छान असे वाटण आणि मसाले पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहेत. त्यामुळं आपली जी रस्सा आहे, म्हणजे आपण जी भाजी करणार आहोत तिला चव अगदी छान अशी येते. हे बघा, छान आपले मसाले जे आहेत ते परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये आपण पाणी घालूया, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. हे बघा, थोडंसं पाणी घातलेलं आहे, अंदाजाने 1.5 ग्लास पाणी इथे मी घातलेलं आहे. आता सर्व मिक्स करूया. मला वाटतं थोडंसं मिश्रण घट्ट आहे, आणखीन थोडंसं पाणी लागेल. हे बघा, थोडंसं घट्टच आहे आणि आपण जो रस्सा करणार आहोत तो थोडासा पातळ असतो, त्यामुळे आणखीन थोडंसं पाणी आपण ह्यामध्ये ॲड करूया.
हे बघा, आणखीन अर्धा ग्लास जास्त आपण पाणी ॲड केलेलं आहे आणि हा जो रसा आहे त्याला छान अशी उकळी आणायची आहे आपण. तुम्ही बघू शकता रश्याला छान अशी उकळी आलेली आहे, मस्तच. आता आपण वरून कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा आपला रसा तयार झालेला आहे आणि सर्व मसाल्यांचा घमघमाट घरभर पसरलेला आहे. आता वरून कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. आता रस्सा तर तयार झालेला आहे, तो रस्सा आपण प्लेटमध्ये वाढून घ्यायचा आहे आणि वरून फक्त शेव घालायची आहे. मस्त आपली शेवभाजी तयार आहे. फक्त शेव घालताना जेवणाच्या फक्त 5 मिनटं आधी शेव घालायची आहे. हे बघा, मस्त आपली अशी कधी भाजी नसेल आणि काय करायचं रोज रोज भाजी हा प्रश्न पडत असेल तर मस्त आणि चमचमीत अशी ही रेसिपी आहे. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती कशाबरोबरही खूप छान अशी लागते. सोबतीला लिंबू आणि कांदा मस्त कॉम्बिनेशन आहे. अशाच रेसिपींसाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.